उत्तम ब्रँडिंगमुळे प्रॉडक्टला प्रीमियम किंमत, संदीप सोमवंशी. ब्रँडिंग म्हणजे एखाद्या उत्पादनासाठी सकारात्मक प्रतिष्ठा सक्रियपणे निर्माण करण्याची शिस्त असते आणि उत्तम ब्रँडिंगमुळे उत्पादनाची विक्री सहज शक्य होते, असे प्रतिपादन ब्रॉड विजन मार्केटिंग सोल्युशनचे संस्थापक संदीप सोमवंशी यांनी केले. मराठा उद्योजक कक्षातर्फे आयोजित साप्ताहिक बैठकीस मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मराठा उद्योजक कक्षाचे जिल्हाध्यक्ष सी ए उल्हास बोरसे, उपाध्यक्ष डॉक्टर संदीप बोरसे, माजी जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे, ॲडव्होकेट माधव मुधाळे, प्राचार्य डॉक्टर प्रशांत पाटील आदी उपस्थित होते.
मग म्हणालो की बा वेगवेगळ्या इन्व्हेस्टर्स आहेत, पोटेन्शियल, हां हा विषय बघायचा होता, डिसिजन मेकर, इन्व्हेस्टर आणि पोटेन्शियल कस्टमर. तुमचा पोटेन्शियल कस्टमर कोण आहे? चॉकलेटचे मुलं आहे. डिसिजन मेकर कोण आहे? आई आहे. आणि इन्व्हेस्टर कोण आहे? तर वडील आहेत. काही ठिकाणी आई पण असेल. म्हणजे आपल्याला जर ओळखता आलं पाहिजे किंवा इन्व्हेस्टर कोण आहे आपल्या बिझनेसमधला, आणि अकॉर्डिंगली आपण त्याच्यापर्यंत मार्केट मार्केटिंग आणि सेल्स त्या ठिकाणी प्रमोट केलं पाहिजे. Long term brand recall. McDonald's माहिती काय सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. मॅकडॉनल्ड्सचा लोगो काय आहे? एम. कुठला कलर आहे? येलो. येलो कलरचा अर्थ काय माहिती तुम्हाला? येलोच काय?
Friendship. Friendship.
Friendship. अजून
Happy.
Happy. अजून
I catch you from the back.
Yellow कलरचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की येलो बघितलं की भूक लागते. फ्रेंच फ्राईज येलो, लक्षात घ्या. येलो काय म्हणजे बघा, कलर कॉम्बिनेशन फार विषय. आज तुम्ही ना तुमच्या लोगोच्या घरी गेले की आपलं लोगो बघा सगळ्यांनी, आणि आपण काय केलं याच्यावरती विचार करायला सुरुवात करा. कम्प्युटर्समध्ये आहे तर नाशिकमध्ये कोण आहे पवार साहेब किंवा जे अमित सरांचा, अमित पवारांचं नाशिकमध्ये कोण आहे त्यांना जाऊन भेटलं पाहिजे, किंवा नाशिकच्या बाहेर जाऊन कोण त्या लेवलला करतो आहे त्यांच्या जाऊन भेटलं पाहिजे, ते काय करतात हे जाणून घेतलं पाहिजे. प्लस तुम्हाला तर मसालेवाले आहेत, आलेत होता इथे कोमल मसाले गेले बाहेर. तर यांनी आता ॲक्च्युली यांनी अपॉर्च्युनिटी मिस केली कालची परवाची. यांना इंटरनॅशनल लेवलला जर एक्सपोर्ट झालं असतं, ते परवा आले असते तर कदाचित त्यांना एक चांगलं क्राऊड त्या ठिकाणी मिळाला असता. तर अशा लोकांना जाणं गरजेचं आहे. त्यांचं ट्रस्ट रिकग्निशन, तुमचा प्रोडक्ट ट्रस्टवर्दी आहे हे कधी कळतं? ज्यावेळेस तुम्ही त्याचा एक्सपिरियन्स लोकांना देता. तेव्हा ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या ब्रँडिंगच्या विषय आहे. लोकांना परत परत सांगतो मी की फक्त लोगो आणि वेबसाईट म्हणजे ब्रँडिंग नाही, लक्षात घ्या. तर ह्या प्रोसेस आहे. तुमचं ट्रस्ट आणि लोकांनी रेकग्नाईज केलं पाहिजे. जसं नंतर उमेश आपले बजाज सर म्हटले किंवा माझं इंट्रोडक्शन करण्यापूर्वी ते म्हटले किंवा आपलं पहिलं अधिवेशनचं इव्हेंट मॅनेजमेंट संदीप सोमवंशीने केलं. तर आता हे सगळ्यांना माहिती आहे की ते केलेलं आहे आणि काय लेवलला केलं. तर आशिष देशमुख आज नाही आहे, त्यांच्या पण सोलर ऑर्गनायझेशनचं इव्हेंट केलेलं आहे त्यांनी.